शेतकऱ्यांसाठी 29 जिल्ह्यात पुन्हा मोठी घोषणा. शेतकरी बांधवांनो, सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण 10 ऑक्टोबर 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हे आणि तालुके पाहूया. तर राज्यातील विविध तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीतील अतिवृष्टी व पूर, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित झालेले तालुके सोबतच्या सुधारित परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहे. सदर तालुक्यातील सर्व आपदग्रस्त बाधितांना दुष्काळ सदृश परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबतचा या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर सवलती पुढीलप्रमाणे. पहिला आहे, जमीन महसुलात सूट मिळणार. दुसरा आहे, सहकारी कर्जाचे पुनर्गठन होणार. तिसरा आहे, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी. चौथा आहे, तिमाही वीज बिलात माफी होणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. पाच नंबरचा आहे, परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी ही माफी करण्यात आलेली आहे. सदर सवलतीबाबत संबंधित प्रशासकीय विभागाने अनुवंशिक कार्यवाही करावी, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी आपण सिरियल नंबर पहा, जिल्हा पहा, अंशतः बाधित तालुके पहा आणि पूर्णतः बाधित तालुके आणि बाधित तालुक्याची संख्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जिल्हा आहे पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव. अंशतः बाधित तालुके या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता. त्याच्यानंतर पूर्णतः बाधित तालुकेसुद्धा त्या त्या जिल्ह्याच्या समोर या ठिकाणी रखान्यामध्ये देण्यात आलेले आहे आणि बाधित तालुक्याची संख्या त्या जिल्ह्यातली दिलेली आहे, 4, 15, 3, 13 अशाप्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर पुढे आपण जिल्हे आणि तालुके सविस्तर पाहूया. आता हे नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. अंशतः बाधित तालुक्यामध्ये प्रत्यक्ष बाधित मंडळ सवलतीस पात्र राहतील. तर अशा प्रकारे 282 तालुके आहेत आणि 29 जिल्ह्यामध्ये या सवलती लागू करण्यात आलेल्या आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.